नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. भरपूर वर्ष म्हणजे जवळजवळ एक वर्षापासून ब्लॉगिंग बंद केली होती, आता परत चालू करतोय. तर आपण चालू आज त्र्यंबकला, कारण की वर्षाची पहिली सुरुवात म्हटलं महादेवांपासून सुरुवात करूया, त्यामुळे पहिले चाललोय आपण त्र्यंबकला. तर चला.
खाली आलो, गाडी केली चालून, आपण पोहोचलो आता त्र्यंबकमध्ये. त्र्यंबकमध्ये आलो, इकडं तर काही गर्दी दिसत नव्हती, पण जसं जसं आपण पुढं जात होतो ना तशी तशी इतकी गर्दी लागत होती की बास कधी. शेवट लाईनीमध्ये आलो तर माग बघू शकता किती लांब रांग गेलेली होती याच्यासाठी, दर्शनासाठीची. आणि त्यात वर्षाचा पहिला दिवस होता, त्याच्यामुळं गर्दी भरपूर होती. आणि कॉरिडॉरमध्ये TV पण लावलेली होती, त्याच्यामुळे आम्ही तिथून आपण दर्शन चालू होतं घ्यायचं. आणि आपण बघू शकता कॉरिडॉरमध्ये सुद्धा इतकी गर्दी होती. आम्ही जवळजवळ 7 वाजता सकाळी लाईनमध्ये लागलो होतो आणि शेवट 2 वाजता आमचे दर्शन झाले. म्हणजे 2 वाजता आम्ही मंदिरामध्ये एंटर केलं होतं. मध्ये 2 वाजता दर्शन झालं, म्हणलं आता चला पटकन जाऊ, कारण की टाईम पण भरपूर झालेला होता. मग बाहेर आलो, कळसाचं दर्शन घेतलं आणि लगेच निघालो आणि उत्तर महाद्वारापाशी आलो. म्हणलं तिथं इतकी गर्दी होती की बास कधी. आणि थोडं पुढे गेलो आणि बघितले तर ही VIPची लाईन आहे, ही डायरेक्ट मंदिरापासून तर पार बाहेरपर्यंत गेटपर्यंत लागलेली होती.
प्रकारे आपलं दर्शन झालंय. आम्ही सकाळी 7 वाजता लाईनीत लागलो होतो, तर आमचं दर्शन आता 2 वाजता झालंय. तर दर्शन मस्त झालंय. आता निघतोय आपण घरी जायला. तर चल भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.